नमस्कार मित्रांनो, एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि एप्रिल महिना सुरू झाल्यासोबतच वातावरणामध्ये खूप जास्त प्रमाणात उष्णता वाढली आहे, हीट वाढली आहे, टेम्परेचर वाढलं आहे. यासोबतच मित्रांनो शरीरामध्ये सुद्धा तापमानाची वाढ होते. तापमानाची वाढ शरीरामध्ये झाल्यामुळे हीट वाढते, पित्ताचा कोप होत असतो, रक्त दूषित होत होत असतं आणि त्यासोबतच मित्रांनो शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उष्णतेचे विकार होतात. body heat वाढल्यामुळे कुठल्या कुठल्या स्वरूपाचे विकार उष्णता वाढल्यामुळे शरीरात वगैरे होतात, शरीरातली उष्णता कशी कमी करावी, याच्यासाठी कुठली कुठली उपाययोजना करावी लागते, काय गोष्टी नाही करायच्या, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा health channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friend, जर आपण नवीन दर्शक असाल आणि फर्स्ट टाईम तुम्ही जर आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर वेगवेगळ्या आजारांवर जेन्युइन आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी औषधांच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच घंटीचं चिन्ह दाबून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओ आणू त्याचे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो टॉपिक स्टार्ट करू आपण. मित्रांनो, जशी जशी शरीरामध्ये उष्णता वाढते, तापमानामध्ये वाढ होत असते, शरीरामध्ये उष्णता वाढते, हीट जेव्हाही वाढत असते निसर्गामध्ये, एप्रिल महिना झाला, मे महिना झाला, जूनचा सुरुवातीचा पंधरवाडा झाला, अशा केसेसमध्ये शरीरामध्ये पित्ताचा कोप होत असतो. पित्त वाढलेलं हे जे पित्त आहे मित्रांनो ते रक्ताला दूषित करतं आणि शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारांच्या त्रास जे आहे रुग्णांना होत असतात. कुठले कुठले त्रास शरीरामध्ये उष्णतेने होतात, शरीरात जर body heat वाढली असेल, शरीराची उष्णता वाढली असेल तर कुठले कुठले त्रास संभवतात मित्रांनो ते आपण जाणून घेऊ. सर्वात पहिला जो प्रॉब्लेम आहे मित्रांनो ती शरीराची हीट खूप जास्त प्रमाणात वाढते, शरीराची उष्ण खूप जास्त शरीराची उष्णता खूप जास्त प्रमाणात वाढत असते, म्हणजे तापमान शरीराचं वाढून जातं. दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो जास्त आम्हाला आमच्या रुग्णालयामध्ये क्लिनिकमध्ये बघायला भेटतो तो आहे डोकेदुखीचा. खूप लेडीज पेशंट आणि जेंट्स पेशंट कंप्लीट करतात की खूप जास्त प्रमाणात त्यांची डोकेदुखी वाढली आहे जेव्हापासून उन्हाळा स्टार्ट झालेला आहे. डोकेदुखीचा प्रॉब्लेम जो आहे तो खूप जास्त होतो मित्रांनो. त्यासोबतच हातापायांची आग होणं, अंगाची आग होणं, लघवीची आग होणं, टॉयलेटला गेल्यानंतरही टॉयलेटची आग होणं हे उष्णता वाढल्याची लक्षणं असतात मित्रांनो. याच्यासोबतच ताप वगैरे येणं, छाती धडधडणं, वारंवार तोंड येणं, खूप जास्त प्रमाणात घाम येणं, उष्णता अजिबात शरीराला सहन न होणं मित्रांनो, शरीरावर बारीक बारीक पुरळ उठणं, त्वचेचे विकार उठणं, घामोळ्या वगैरे येणं, त्वचेवर गळू उठणं म्हणजे मोठे मोठे फोड होणं जे लवकर बसत नाही, असे प्रॉब्लेम बघायला मिळतात. चुकून जर कोणाला उष्माघात झाला असेल, उन्हाचा फटका बसला असेल तर अशा केसेसमध्ये व्यक्ती खूपदा बेशुद्धही पडून जातो, त्याला जोरदार उलट्या होतात, जुलाब होतात, ताप जो आहे मित्रांनो एकशे तीन ते एकशे चार डिग्री फॅरेनहाईटपर्यंत जातो. असेही रुग्ण खूप जास्त तापमान वाढल्यामुळे, उन्हाचा फटका लागल्यामुळे, ऊन लागल्यामुळे बघायला मिळतात मित्रांनो. इतके सगळे लक्षणं जे मी आपल्याला सांगितले मित्रांनो, ते जर आपल्याला कमी करायचे असेल, तुमच्या शरीराची उष्णता तुम्हाला कमी करायची असेल, शरीर जर तुम्हाला थंड ठेवायचं असेल तर फार मी साधे सोपे उपाय आणलेले आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात पहिला उपाय आपल्याला स्क्रीनवर दिसेल तो आहे वाळ्याचा, वाळ्याच्या चूर्णाचा. वाळा हे एक फार थंड द्रव्य सांगितलं आहे मित्रांनो आयुर्वेदामध्ये, आपल्या भारतीय चिकित्साशास्त्रामध्ये. याला आयुर्वेदामध्ये उशीरसुद्धा म्हटलं जातं. वाळ्याचं चूर्ण तुम्हाला इझिली तुमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये, आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल असतं, ऑनलाईनसुद्धा अवेलेबल असतं मित्रांनो. याचा फोटो दिसेल चूर्णाचा आणि वाळ्याचा तुम्हाला. तर आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की ज्यांनाही उष्णतेचा त्रास होतो, ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता खूप वाढली आहे, body heat वाढली आहे, किंवा एक उष्णतेपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर सकाळी जे आहे मित्रांनो अर्धा ते एक चमचा चूर्ण आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि दिवसभर तुम्ही हे पाणी थोडं थोडं प्यायचं आहे मित्रांनो. याचा एक दुसरा उपाय पण असतो की अर्धा ते पाऊण चमचा चूर्ण जे आहे मित्रांनो तुम्ही एक लिटर पाण्यामध्ये टाकून पाणी उकळून घ्यायचं आहे आणि पाणी थंड झाल्यावर हे पाण्याचा तुम्ही वापर करायचा आहे. ज्यांना पाणी उकळून घेता येत नाही ते डायरेक्ट पाऊण ते एक चमचा चूर्ण जे आहे वाळ्याचं एक लिटर पाण्यामध्ये टाकून दिवसभर थोडं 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 हे पाणी पिऊ शकतात. जितकेही उष्णतेचे विकार आहे मित्रांनो, वाळा सुंदररित्या कव्हर करत असतो. दुसरा उपाय मित्रांनो मी आपल्याला सांगेल, हा पण तितका सोपा आहे वाळ्याच्या चूर्णासारखा. हा उपाय आपल्याला स्क्रीनवर दिसेल. उपाय आहे धण्यांचा. धणे एक चमचा धणे मित्रांनो आपल्याला घ्यायचे, याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, भरडून घ्यायचं आहे धण्याला आणि दोन कप पाण्यामध्ये हे धणे उकळून घ्यायचे. दोन कपचं पाणी आटून एक कप झाल्यानंतर गाळून एक छोटा खडी साखरेचा खडा आपल्याला टाकायचा आहे आणि पाणी थोडंसं कोमट ते थंड झाल्यावर हे पाणी आपल्याला प्यायचं आहे मित्रांनो. दोन्हीही जे उपाय आहे मित्रांनो, वाळ्याचा आणि धण्याचा, शरीराची उष्णता खूप चांगली कमी करत असतात, body heat कमी करतात. जर तापाचा आपल्याला प्रॉब्लेम होत असेल, उष्णतेमुळे डोक डोकं आपलं दुखत असेल, मळमळ होत असेल, उलटी होत असेल, त्वचेवर पुरळ उठत असतील, वारंवार जर घाम येत असेल, वारंवार जर तहान लागते मित्रांनो तुम्हाला, तर वाळ्याचा चूर्णाचा आणि धण्याचा दोघांपैकी तुम्ही कुठलाही वापर करू शकतात. आणखी एक सोपा सोपा उपाय असाही असतो की आपल्या आपण एक मिश्रण तयार करू शकतो. वाळ्याचं चूर्ण, बडीशेप जे असते घरामध्ये आपल्याला तिचं चूर्ण आणि धण्याचं चूर्ण आपण तिन्ही एकत्र करून अर्धा चमचा एक एक कप पाण्यातनं सकाळ संध्याकाळ घेऊ शकतो. हा पण फार सुंदर रामबाण उपाय आहे मित्रांनो. वाळ्याच्या चूर्णाचा, धण्याचा आणि बडीशेपचा मिश्रण तयार करून ठेवायचं आहे आपल्याला, पावडर करून ठेवायची आहे आणि तीच पावडर अर्धा अर्धा चमचा एक एक कप पाण्यातनं घ्यायची आहे सकाळ संध्याकाळ. हे मी दोन आपल्याला दोन ते तीन उपाय सांगितले डिअर फ्रेंड्स आपल्याला. पहिला वाळ्याचा होता, दुसरा धण्याचा होता आणि तिसरं एक कॉम्बिनेशन सांगितलं मी आपल्याला तीन चूर्णांचं. पहिलं वाळ्याचं चूर्ण, दुसरं धण्याचं चूर्ण आणि तिसरं जे आहे बडीशेपचं चूर्ण आपल्याला मिश्रण तयार करून ठेवायचं आहे पावडरचं. मित्रांनो, कुठल्या कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजे उन्हाळ्यामध्ये? सर्वात पहिले जे आहे डिअर फ्रेंड्स, आपण जर काळ्या कपड्यांचा वापर करत असाल तर तो थांबवला पाहिजे. शक्यतो कॉटनचे लूज पांढरे कपडे आपल्याला यूज करायचे आहे. जे लोक उन्हात काम करतात, ज्यांचं उन्हामध्ये खूप जास्त काम आहे, तर यांनी अर्ध्या ते पाऊण तासाने कंटिन्यू थोडं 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 पाणी पित राहायचं आहे. कुठल्याही प्रकारचे सॉफ्ट ड्रिंक घेणं मित्रांनो टाळायचं आहे आपण. त्याच्याऐवजी तुम्ही ताक घेऊ शकतात, उसाचा रस वगैरे घेऊ शकतात, लिंबू सरबत, आवळा सरबत, कोकम सरबत यांचा वापर केलेला कधीही फायद्याचा राहतो as compared to cold drinks जे आले. आणि मित्रांनो, आपल्याला इंद्रधनुष्याचे रंग दिसतील स्क्रीनवर. ज्यांनाही पांढरे कपडे नेहमी घालणं जमत नाही, तर मित्रांनो पहिल्या रंगापासून तर जो शेवटचा लाल रंग आहे, म्हणजे पहिला व्हायलेट रंग आहे इथे, नंतर इंडिगो आहे, नंतर निळा रंग आहे, ग्रीन आहे, येलो, ऑरेंज आणि रेड. तर जे शेवटचे रंग आहे मित्रांनो, ग्रीनपासून तर लाल रंगापर्यंत हे अनुक्रमे उष्ण रंग आहेत. तर या रंगाचे कपडे तुम्ही उन्हामध्ये घालणं जर टाळले तर खूप फायदा होतो. डिअर फ्रेंड्स, शक्यतो थंड रंगाचा जे आहे कपड्यांचा वापर करायचा आहे, जेणे की उष्णता शरीरामध्ये ॲब्झॉर्ब करून घेत नाही हे कपडे, अशीही आपली मदत होते. डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता. जर आपल्याला व्हिडिओ आवडतो तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. ज्यांनाही उष्णतेचा त्रास होतो किंवा उष्णतेमुळे वेगवेगळे जे लक्षणं दिसतात शरीरामध्ये त्रास होतो, अशा आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. Stay healthy and